मंडळी, मला ताजी फुलं आणि ताजं पंपकिन हवं होतं म्हणून मी एका शेतामध्ये आलेली होती. पण गंमत अशी झाली माझ्यासोबत की मी इकडे तर आली, पण तुम्ही इथे बघू शकतात की इथे विकायला कोणीच नाहीये. ना शेतात कोणी माणसं दिसताय, ना इथे विकायला कोणी दिसतंय. चला तर मग बघूया की हे विकलं कसं काय जातंय असं, किंवा मी घेऊ कसं काय शकते ते. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझं चॅनल Foreignchya Gappa याच्यामध्ये. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे की मी जर्मनी इथे राहते. तर तुम्हाला मी आज जर्मनीविषयी अजून एक इंटरेस्टिंग टॉपिक सांगणार आहे आणि तो म्हणजे इथे शेतामध्ये वस्तू यांनी विकायला ठेवलेल्या असतात पण विकणारं कोणीच नसतं, तर ते आपण कशा घेऊ शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे लिहिलं आहे ब्लुमन झेल्प श्नायडन. तर ब्लुमनचा अर्थ आहे फुलं, झेल्प श्नायडनचा अर्थ आहे की तुम्ही स्वतः कट करून घेऊ शकतात. त्याच्याच खाली हा एक अजून लहान बोर्ड लावलेला आहे. तर इथे त्यांनी दिलेलं आहे झॉनन ब्लुमन, त्याचा अर्थ आहे सूर्यफूल आणि एक सूर्यफूलची किंमत आहे 1 युरो. जवळपास बघायला गेलं आपल्या भारतीय रुपयांमध्ये तर 104 रुपये होतात. आणि त्याच्यानंतर त्यांनी दिलेले आहेत अजून दोन फुलांचे प्रकार, ग्लॅडिओलन जे आहे अजून 1 युरोला एक आणि दाहिलीन, तर हे पण 30 सेंटला एक आहे. मला यांची मराठीत नावं माहिती नाही आहेत. आणि त्याच्याच शेजारी त्यांनी हे पंपकिनही ठेवलेले आहे तिथे. तर वरती हा बोर्ड लावलेला आहे. हे जे मोठे पंपकिन आहेत त्यांची किंमत आहे जवळपास 5 युरो. आणि त्याच्या शेजारी हे अजून दुसरे पंपकिन ठेवलेले आहेत, कदाचित हे थोडे खराब, त्यांनी ते 1 युरोला ठेवलेले आहेत. आणि हे जे पंपकिन आहेत जे छोटे आहेत ते 2 युरोला आणि जे मोठे आहेत ते 3 युरोला. आणि इकडे अजून एक वेगळा प्रकार ठेवला आहे पंपकिनचा, तर याची किंमत 4 युरो आहे. समजा आपण वस्तू विकत घेतल्या तर पेमेंट कसं करायचं किंवा पैसे कसे द्यायचे ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. इथे त्यांनी हा एक QR code दिलेला आहे ज्याच्या थ्रू आपण स्कॅन करून त्यांना पे करू शकतो. त्याच्या शेजारी त्यांनी एक नंबर दिलेला आहे ज्याचे हे शेत आहे किंवा ज्यांनी हे फुलं आणि भोपळा लावलेला आहे त्यांना. तर आपल्याला जर काही क्वेश्चन असतील तर आपण त्यांना कॉल करू शकतो किंवा मेसेज करून त्यांना प्रश्न विचारू शकतो असं. आणि त्याच्याच खाली त्यांनी हे एक दिलेलं आहे, इथून आपण पैसे किंवा नोट असेल ती टाकू शकतो. त्यांनी इथे किमती तर दिलेल्याच आहेत, कोणत्या वस्तूची किती किंमत आहे ती मोजायची आणि स्वतःच आपण इथे पैसे टाकायचे जेवढे झाले असतील तेवढं. जर आपल्याला फुलं तोडायची असतील किंवा पंपकिन तोडायचं असेल तर त्याच्यासाठी त्यांनी इथे सुऱ्याही ठेवलेल्या आहेत की ह्या घेऊन आपण तोडू शकतो असं. आणि जर आपल्याकडे एक्स्ट्राचा कचरा असेल किंवा दांड्या असतील त्याही आपण इथे टाकू शकतो, ती त्यांनी इथे सोय केलेली आहे. तुम्ही इथे बघू शकतात की इथे त्यांनी कुठेच कॅमेराही लावलेला नाहीये आणि काहीच नाहीये, हे सगळं भरोश्यावर चाललंय. ह्या सगळ्या गोष्टी बघत असताना माझ्या डोक्यात दुसरेही विचार चालू होते. तर मी विचार करत होते की आपल्या भारतात ह्या गोष्टी शक्य आहेत का, की शेतामध्ये माल आहे विकायला पण शेतकरी नाहीये तिथे असं. तर मला वाटतं हे तर काही शक्य नाहीये, कारण की आपल्या इकडे जर रात्री शेतामध्ये शेतकरी नसेल किंवा कोणी माणूस नसेल तर काही लोक माल चोरूनही नेतात. हे सगळं मी माझ्या अनुभवावरनं सांगते, कारण की मी एक शेतकरीची मुलगी आहे.
चला तर मग आता जाऊया फुलांकडे. तर त्यांनी इथे बोर्डी लावलेले आहेत की कोणतं फुल कोणत्या साईडला आहे असं.
आणि हे आहे दहालिन नावाचं फूल, जे मी तुम्हाला दाखवलं होतं तिथे बोर्डवरती, तर ते फुलं मी तुम्हाला आता दाखवणार आहे. त्याच्यामध्ये बरेच सारे कलर होते. तर सगळ्यात आधी मला हे छान असं पिवळ्या कलरचं फ्रेश फूल दिसलं. त्याच्यामध्ये हा एक पांढरा कलर होता आणि बरेच सारे कलर होते. त्याच्यामध्ये केशरी कलर होता, गुलाबी कलर होता, पिवळा, पांढरा आणि जे बाकीचे कलर होते ते लोकांनी तोडून नेलेले होते. त्याच्या थोड्या पाकळ्या बाकी होत्या आणि कळ्या बाकी होत्या. त्याच्यावरनं मला हे बाकीचे कलर आहेत असं कळलं. तुम्हाला मी आता दाखवणार आहे हे ग्लॅडिओलन नावाचं फूल, ज्याच्यामध्ये दांडीसहित हे फूल येतं आणि त्याच्यामध्ये खूप सुंदर हा असा लाल कलर आहे, ज्याला बघून मलाही खूप फ्रेश वाटतंय. त्याच्यामध्येही अजून दुसरे कलर आहेत, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यातलाच हा दुसरा कलर आहे पांढरा, त्याच्या शेजारी आहे हा गुलाबी कलर आणि सुंदर असा हा वॉयलेट कलरही आहे तिथे. तर इथे खूप सारे फुलं होते आधी, तर कदाचित लोकांनी ते तोडून नेले असतील. जेव्हा आम्ही बघत होतो तेव्हा खूप सारे लोक येतही होते आणि फुलं तोडून नेत होते, पैसेही टाकून जात होते त्या बॉक्समध्ये, बाकीचे ऑनलाईनही पेमेंट करत होते. आता मी तुम्हाला दाखवणार आहे जर्मनीमधले हे सूर्यफुलांचे झाडं. तर त्या साईडला जे होते ते लहान सूर्यफूल होते, जे आता सुकलेले आहेत, सीझन चालला आहे म्हणून. आणि ही आहेत मोठी सूर्यफूल. तर मी माझ्या लहानपणी हे सूर्यफूल पाहिले होते तिकडे भारतात असताना आणि मी आणि माझ्या मैत्रिणीने त्याच्या बिया काढून आणल्या होत्या गावात एका ठिकाणी होतं, तर त्यांना छान भाजून आणि मिठात भाजून त्यांना मग आम्ही खाल्ल्या होत्या. आता तरी खूप सारे हे असे फॅन्सी चॉकलेट्स आणि कॅडबरी आलेले आहेत, पण लहानपणी मात्र आपल्याला कलिंगडच्या बिया म्हणा किंवा डांगरच्या बिया, सूर्यफूलच्या ह्या बिया ह्याच तेव्हा भारी वाटायच्या आणि टेस्टी लागायच्या छान.
त्या शेजारी आहे ही पंपकिनची शेती. तर इथे शेतामध्ये तुम्ही बघू शकतात की खूप सारे पंपकिन पडलेले आहेत असं, आणि काही जे पंपकिन आहेत ते अजून हिरवेही आहेत. तर हे हिरवं आहे.
पंपकिनचं सूप हे आपल्या सगळ्यांसाठी खूप जास्त हेल्दी असतं आणि त्याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर माझा जो एक व्हिडिओ होता की जर्मनीमध्ये भारतीय भाजीपाला मिळतो का, त्या व्हिडिओमध्ये मला एकाने कमेंट करून विचारलं होतं की ती रेसिपी शेअर करा असं म्हणून. जर तुम्हाला पंपकिन सूपची रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्की चेक करा.
जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबही करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की आपण आपल्या भारतात असं विश्वासावरती भाजीपाला म्हणा किंवा फळं किंवा फुलं विकायला ठेवून जाऊ शकतो का?